आणि माझ्या वडिलांबाबतीत जर असे एकेरी शब्द जर उच्चारत असतील, जे तालुका अध्यक्ष आहेत आणि जे लोकप्रतिनिधींचे जे सर्व अवतीभोवती ते उठतात बसतात, ते जर माझ्या वडिलांबाबतीत असे शब्द जर उच्चारत असतील तर मी पण त्यांना खूप चांगल्या पद्धतीने एका ठाकरे शैलीमध्ये उत्तर देऊ शकते, हे त्यांनी लक्षात ठेवावं. सांगा ना, आज तुम्ही गावात राहता, प्रत्येक वाडी वस्त्यावर तुम्ही फिरता, किती लोकांना नोकऱ्या लावल्यात? मला 4 माणसं जरी उभा करून दाखवले ना की ह्या 4 लोकांना नोकऱ्या लावल्या, मी माझं नाव बदलते. त्या निष्कृष्ट इतक्या भयानक परिस्थितीचे तुम्ही आज इथं रस्ते करत आहात, त्याच्यामध्ये तुम्ही कमिशन खात आहात आणि नुसतेच ठेकेदार मोठे होत चाललेले आहेत आणि नुसतं इंदापूर तालुक्यामधली जनतेचं तुम्हाला सांगते म्हणजे भयानक परिस्थिती झालेली आहे. आज एका शेंबड्या मुलाला जरी उभा केलं आणि जर फोटो दाखवला तर तो काय म्हणतो, हा ठेकेदारांचा आमदार आहे. तुम्ही मला सांगा ह्यांनी काय, म्हणजे तुम्हाला सांगते एक तरी त्यांनी संस्था काढली आहे का? काढू शकत नव्हते असा भाग नाही, पण त्यांना त्याच्यामध्ये वेळ घालवायचाच नाहीये ना. त्यांना त्यांच्या ठेकेदारामध्ये, त्यांना त्यांच्या कमिशनमध्ये वेळ घालवायचा आहे. तळागाळातली जनता आहे, जी वाड्या वस्त्यावरती राहणारी जनता आहे, ते ज्येष्ठ असतील, महिला असतील, सर्व पुरुष वर्ग असेल किंवा युवक वर्ग असेल, हे सर्व कंटाळलेले आहेत, हे सर्व भडकलेले आहेत. कारण कुठेतरी हा गुंडाराज आता थांबला पाहिजे. आज तुम्ही सांगा, खोटे नाटे केसेस आपल्या लोकांवर होतात. आज तुम्ही सांगा, आज प्रत्येकावरती कुठल्याही पद्धतीची शिवीगाळ होत राहते. तुम्हाला सांगते, नाही तसल्या लोकांना काही बोललं जातं आणि धमक्या दिल्या जातात फोनवरून, तू असं कर, तू बघतोस तुला, ही काय पद्धत आहे? मला आपल्याला आज काही 2-3 गोष्टी सांगायच्या आहेत. आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये जर तुम्ही पाहिलं, मागच्या 10 वर्षामध्ये जर तुम्ही सगळा जर थोडा इतिहास काढला तर इतकी भयानक परिस्थिती झालेली आहे. म्हणजे इंदापूर तालुका जो महाराष्ट्रामध्ये एक सुसंस्कृत असा तालुका होता 2014 पर्यंत, आज त्याची पातळी आज कुठे गेलेली दिसते. आज इथे उपस्थित खूप मोठ्या संख्येने युवक आहेत. आज तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर द्या, अशा प्रकारची संस्कृतीमध्ये आपण युवा, सर्वजण युवक आहोत, अशा प्रकारची संस्कृतीमध्ये आता उद्या आपण राहायचंय, उद्या आपण आपले सगळे अशा प्रकारच्या संस्कृतीमध्ये उद्या आता तुमची मुलं ह्याच्यामध्ये जाणारे, शाळेत शिकणार आहेत, हे म्हणजे जिथे शिवीगाळ होतीये, कुठल्याही स्तरावरती जाऊन काही बोललं जातंय, म्हणजे कुठली पातळी आज आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे? 2014च्या आधी कधी आपण हे पाहिलंय का?
आज तुम्ही म्हणजे तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते, मी परवा आताच मी कळस वालचंदनगरच्या इथेही हे उदाहरण सांगितलं. मी 10 दिवसापूर्वी एक आमचा युवा सहकारी आहे अरबाज, त्याच्या लग्नाच्या निमित्ताने मी लुमेवाडीला गेलेले. लग्न झालं आणि निघाले. मग मी गाडीजवळ येताना एक 10-15 युवकांचा एक ग्रुप माझ्याकडे आला आणि तो जरा म्हणत होता, ताई आम्हाला तुम्हाला जरा सांगायचंय. म्हटलं काय विषय आहे? नाही म्हटले जरा थोडं तालुक्याची परिस्थिती फारच अवघड वाटायला लागली आणि हे युवकांना आता हे जास्तीत जास्त जाणवायला लागले. तर अरबाज आणि त्याचे सगळे जे मित्रमंडळी होते लुमेवाडीमधले, ते ऍक्च्युली मला येऊन म्हणाले की ताई तुम्ही आता 2024 ला एकच करा. ते म्हणजे ते त्यांनी हे ते म्हणले इंदापूर तालुक्यामध्ये आता भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता ते म्हणले आम्ही एकच नारा घेऊन आम्ही आमच्या लुमेवाडीत तर फिरतच आहोत, पण अख्ख्या तालुक्यामध्ये आम्ही फिरणार आहोत. ते म्हणजे गुंडाराज हटाव इंदापूर बचाव. हे वाक्य तुम्ही जर थोडा विचार केला, गुंडाराज म्हणजे काय? मागच्या 10 वर्षामध्ये आज आपण इंदापूर तालुक्यामध्ये आहोत, महाराष्ट्रामध्ये आहोत, एक सुसंस्कृत असं राज्य आहे महाराष्ट्र, ही काय परिस्थिती चाललेली आहे? आज तुम्ही सांगा, खोटे नाटे केसेस आपल्या लोकांवर होतात. आज तुम्ही सांगा, आज प्रत्येकावरती कुठल्याही पद्धतीची शिवीगाळ होत राहते. तुम्हाला सांगते, नाही तसल्या लोकांना काही बोललं जातं आणि धमक्या दिल्या जातात फोनवरून, तू असं कर, तू बघतोस तुला, ही काय पद्धत आहे? आज आपण पण जेव्हा निवडून आलेलो होतो, आपण पण जेव्हा सत्तेत होतो, आपण पण विरोधकांना मान सन्मानाने हे करत होतो. राजकारणामध्ये वैचारिक मतभेद असणं एक भाग असतो, पण एक कुठली तरी एक सांस्कृतिक पातळी सोडून बोलणं म्हणजे ही भयानक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पूर्ण तालुक्याचं वातावरण कलुषित केलेलं असेल तर ते लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. आज आता वेळ आलेली आहे आणि आज आता इथून पुढची जी सर्व आपली इंदापूर तालुक्यातली जनता आहे, जी तळागाळातली जनता आहे, जी वाड्या वस्त्यावरती राहणारी जनता आहे, ते ज्येष्ठ असतील, महिला असतील, सर्व पुरुष वर्ग असेल किंवा युवक वर्ग असेल, हे सर्व कंटाळलेले आहेत, हे सर्व भडकलेले आहेत. कारण कुठेतरी हा गुंडाराज आता थांबला पाहिजे. तो जर आता थांबला नाही तर 2029 पर्यंत तुम्ही विचार करू शकणार नाही असली भयानक परिस्थिती आज उद्या इंदापूरची निर्माण होऊ शकते. आज तुम्ही मला सांगा, रस्त्यांमध्ये किती भ्रष्टाचार, रस्त्याची कामं नुसती तुम्हाला सांगते कागद पब्लिश करायची, नुसती ते पोस्टवर पोस्ट अपलोड करत राहायचं, एवढा निधी आला त्या गावात तेवढा आला, त्या रस्त्याचा तेवढा आला. तुम्हाला सांगते एका गावाच्या एका रस्त्याला 10 लाख रुपये टाकले, परत तुम्हाला सांगते 6 महिन्यानंतर त्याच रस्त्याला परत 10 लाख रुपये टाकायचे. आणि त्या रस्त्याची जर परिस्थिती बघितली तर ती म्हणजे फार दोन दिवस सुद्धा ते डांबर त्याच्यावर टिकत नाही, अशी परिस्थिती असते त्या रस्त्यावरची. आणि ह्या रस्त्यावरच जाऊन तुम्ही मला सांगा, आज इथं आमचे युवक अध्यक्ष आहेत, इथंच आमच्या युवकांचे ऍक्सिडेंट होतात, इथंच आमच्या युवकांचा पाय मोडला जातो. आज हे युवक आमच्या आयसीयूमध्ये असतात का? निष्कृष्ट इतक्या भयानक परिस्थितीचे तुम्ही आज इथं रस्ते करत आहात, त्याच्यामध्ये तुम्ही कमिशन खात आहात आणि नुसतेच ठेकेदार मोठे होत चाललेले आहेत आणि नुसतं इंदापूर तालुक्यामधली जनतेचं तुम्हाला सांगते म्हणजे भयानक परिस्थिती झालेली आहे.
आज एका शेमड्या मुलाला जरी उभा केलं आणि जो फोटो दाखवला तर तो काय म्हणतो, हा ठेकेदारांचा आमदार आहे. सांगा ना, आज तुम्ही गावात राहता, प्रत्येक वाडे वस्त्यावर तुम्ही फिरता, किती लोकांना नोकऱ्या लावल्यात? मला 4 माणसं जरी उभा करून दाखवले ना की ह्या 4 लोकांना नोकऱ्या लावल्या, मी माझं नाव बदलते. तुम्ही मला सांगा ह्यांनी काय, म्हणजे तुम्हाला सांगते, एक तरी त्यांनी संस्था काढली आहे का? काढू शकत नव्हते असा भाग नाही, पण त्यांना त्याच्यामध्ये वेळ घालवायचाच नाहीये ना. त्यांना त्यांच्या ठेकेदारामध्ये, त्यांना त्यांच्या कमिशनमध्ये वेळ घालवायचा आहे. आणि दुसरी मला जर गोष्ट सांगायची राहिली, तालुक्यामध्ये जी घसरलेली पातळी आहे, मला सांगा राजकारणामध्ये वैयक्तिक वैचारिक मतभेद असतात. हे वैचारिक मतभेद आता हे प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये असतात. राजकीय मतभेद असताना आपण कशा पद्धतीने शब्द वापरले पाहिजेत. आज आपण एका सुसंस्कृत अशा राज्यामध्ये राहतो. आताच ॲडव्होकेट आपले जामदार वकिलांनी पण जे भाषण केलं, म्हणजे मला त्यांना आज एक सांगायचं आहे की तुम्ही आमच्याकडनं काय काय अपेक्षा करताय येणाऱ्या निवडणुकीसाठी, पण तुमची जर ही अशी भाषा शैली असेल तर इथं समोर बसलेले लोक काम करतील का? होय तुषार, कसं आहे, आम्ही आहेत सर्व युवक, आम्ही जरा थोडे यंग जनरेशन मधले आहोत, आम्हाला कशा अन्यायाची भाषा सहन होत नाही, आम्हाला क्लॅरिटीची जरा सवय असते, आम्हाला जरा ब्लॅक अँड व्हाईटच सगळ्या गोष्टी लक्षात येतात. हे जर अशी वागण्याची भूमिका असेल आणि माझ्या वडिलांबाबतीत जर असे एकेरी शब्द जर ते जर उच्चारत असतील, जे तालुका अध्यक्ष आहेत आणि जे लोकप्रतिनिधींचे जे सर्व अवतीभोवती ते उठतात बसतात, ते जर माझ्या वडिलांबाबतीत असे शब्द जर उच्चारत असतील तर मी पण त्यांना खूप चांगल्या पद्धतीने एका ठाकरे शैलीमध्ये उत्तर देऊ शकते, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आपली संस्कृती नाहीये, पण मला त्यांना एकच सांगायचंय की पातळी सांभाळून बोला. आम्ही पण आमची पातळी सांभाळून बोलत आहे. आज जे काय असेल ते तुम्ही क्लिअर तुमचे विषय मांडा आणि जे काय असेल ते उद्या आज आपला जो मेळावा आहे हा आपला मेळावा फक्त विधानसभेच्या दृष्टिकोनातून आहे. उद्या आता लोकसभेची निवडणूक येणार आहे. आता आपण भारतीय जनता पार्टीचे सर्वजण पदाधिकारी आहोत, आपल्याला मोदीजींना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे आणि ते करत असताना आपण निश्चित पद्धतीने सर्वजण बूथ लेवलला काम करत आहोत, पक्ष संघटना आपण वाढवत आहोत, चांगल्या पद्धतीने संघटित करत आहोत. जो काही निर्णय असतील ते आता भाऊ सांगतील, तो निर्णय आपण एकमेकांच्या चर्चेने आपण तो घेऊ. मागच्या एक 8-10 दिवसापूर्वी आमची एक प्रेस कॉन्फरन्स झाली, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे अंकिता पाटील बोलले, जे राजवर्धन दादा बोलले, ते काय आमचे फक्त शब्द असतील, पण हे तुमच्या मनातले विचार आम्ही बोललोय.
तुमच्या मनातली जी मागच्या 15 वर्षाची जी खतखत होती ते आम्ही आमच्या त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोललोय आणि ते क्लिअर बोललेलो आहे. अजून कुणी उठून काही तुम्हाला सांगते ह्याच्यावरती काही बोलूच शकलेलं नाहीये. आणि प्रत्येकाला माहिती की जे काही शब्द आम्ही बोललेलो ते प्रत्येकाने प्रत्येक शब्द खरे आणि आपण त्या संस्कृतीमध्ये वाढलेलो आहोत. होय तुषार, आज युवक मोर्चाचं काम करत असताना पण आम्ही आज ऑलमोस्ट एक 40 ते 50 हजार युवक आज आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये संघटित, हे युवक भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून संघटित आहेत. हे पण चांगल्या रीतीने आज कार्य करत आहेत. आज इथे युवाची ताकद आज ह्यांनीही कुठल्या प्रमाणात मला असं वाटतंय की अंडर एस्टिमेट करू नये. आज इंदापूर तालुक्यामध्ये पण युवा संघटन खूप मोठ्या प्रमाणात होत चाललेलं आहे, महिला संघटन पण खूप प्रमाणात होत चाललेलं आहे. प्रत्येकाला आज व्हॉट्सअप थ्रू माहिती कुठे काय चाललंय ते. त्यामुळे मला असं वाटतंय की येणारी विधानसभा आपण सगळ्यांनी ताकदीने लढली पाहिजे. येणारी विधानसभा आपण मागच्या ना भूतो ना भविष्य अशा प्रकारच्या रेकॉर्डनी आपण जिंकली पाहिजे आणि ती जिंकणारच असं मला वाटतंय. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी इथून आता आजपासून जोमाने कामाला लागा. कुठली काही अडचण आली तर आम्ही निश्चित पद्धतीने तुमच्या पाठीशी आहोत. आणि कुठल्याच प्रकारचं मला असं वाटतं आपले बरेचसे कामं वगैरे काय काय अडलेले आहेत ते भाऊ त्यांच्या भाषणामध्ये बोलतीलच. ते कुठल्याच प्रकारे मला असं वाटत नाही की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कुठलीच कमतरता त्या बाबतीमध्ये भासेल. आणि परत एकदा आज इकडे आपला जो महाविजय संकल्प 2024 आहे त्या संकल्प ह्या मेळाव्यासाठी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्यामुळे परत एकदा तुमचं मनापासून आभार मानते आणि माझं भाषण थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.